नमस्कार, Knowledge tehi marathitun या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी दिली आहे. ते एका कार्यक्रमात बोलत असताना त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतरस्त्यांबद्दल माहिती दिली आहे. तर त्याबद्दलच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या Knowledge tehi marathitun या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन माहिती योग्य वेळी मिळत राहील. चला तर मग बघूया राज्याचे मुख्यमंत्री शेतरस्त्यांबद्दल बोलत असताना काय म्हणाले आहेत.
विकासाच्या क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात आपण काम चालू केलं आहे. आता अलीकडच्या काळामध्ये सर्वात जास्त मागणी जर कुठल्या गोष्टीची असेल तर ती शेत रस्त्यांची मागणी आहे. पांदन रस्ते हे सगळीकडे मागितले जातात आणि म्हणून आपण हा निर्णय केला की या पाच वर्षामध्ये एकही पांदन रस्ता सोडायचा नाही, शंभर टक्के पांदन रस्ते आपल्याला बनवायचे आहेत. आपण बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात एक समिती तयार केलेली आहे, ज्या समितीचा लवकरच अहवाल येईल आणि या समितीच्या अहवालाच्या आधारावर आपल्या शंभर टक्के पांदन रस्ते आता आपण त्याचं अतिक्रमण मोकळं करणं सुरू केलेलं आहे, त्याचं आयडेंटिफिकेशन केलेलं आहे, त्याचं मार्किंग केलेलं आहे आणि शंभर टक्के हे पांदन रस्ते चांगल्या क्वालिटीचे पांदन रस्ते हे तयार करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. एवढंच नाही तर आपण हाही निर्णय घेतलेला आहे की हजार लोकसंख्येचे जे गावं असतील त्या प्रत्येक गावापर्यंत जो प्रमुख रस्ता आहे, जिल्ह्याचा जो प्रमुख रस्ता आहे किंवा जिल्ह्याचं जे मुख्यालय इथनं जाणारा रस्ता आहे, हजार लोकसंख्येपर्यंतच्या प्रत्येक गावापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा पक्का रस्ता आपण त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. आणि याकरता अठरा हजार कोटी रुपयाची योजना ही आपण सादर केली आहे. ती आपण वर्ल्ड बँक आणि एशियन डेव्हलपमेंट बँक या दोघांकडनं आपण मंजूर करतोय. परवा मी त्या संदर्भात दिल्लीमध्ये एक बैठक देखील केली आणि आपल्या केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामनजी यांनी त्याला अतिशय सकारात्मक अशा प्रकारे या बँकांकडनं तो प्रस्ताव मंजूर आलाय. आता भारत सरकार त्याला मान्यता देईल आणि मग त्यानंतर हे काम आपण सुरू.
अशा पद्धतीने राज्याचे मुख्यमंत्री यांनी माहिती दिलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ सर्व गरजू लोकांपर्यंत नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.